नमस्कार, मी देवेंद्र सुगंधी. मी दामोदरदास भगवानदास सुगंधी या पेढीचा संचालक आहे तिथे. ही आमची दामोदरदास भगवानदास सुगंधी सुगंधी व्यापारातली पेढी ही गेले 1872पासनं म्हणजे गेल्या 150 वर्षापासनं या पुण्यामध्ये रविवार पेठेमध्ये कार्यरत आहे. ह्या पेढीला जे काही म्हणजे सुवर्णकाळ जेवढा बघितला आहे तिथं, जसं पुण्यातला संगीत नाटक क्षेत्रातला, राजकारणातला म्हणा किंवा इतर काही सामाजिक ह्याच्यातलं बघा, ह्या सर्व परत त्यावेळच्या लोकांचा जो सहवास लाभलेला आहे हे आम्ही त्या दृष्टीने फार भाग्यवान आहोत. त्यावेळेला त्यामध्ये काही असे काही रेफरन्स आहेत तिथे की जो अजून ते प्रॉडक्ट आजही विकले जातात व्यवस्थित तिथे आणि लोकांच्याही पसंतीला आहेत. त्यातला एक खास खास धूप आहे तो, त्याचं नाव पुष्पपराग. हा पुष्पपराग धूप जो काही जुने लिखित फॉर्म्युला, त्याचं जे काही फॉर्म्युला लिहिलेले आहेत त्याच्याबरोबर काही संदर्भ लिहिलेले आहेत तिथे की हा बालगंधर्वांना आवडणारा एक धूप होता आणि त्यांच्या सांगण्यावरनं त्याच्यात बरेचसे बदल करून त्यांना हवा तसा धूप त्यावेळी करून दिला होता तिथे. या धुपाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यात फुलांचा गंध आणि धुपाचा सुगंध हा एकत्र केलेला आहे. हे दोन्ही सुगंध जसे आहेत हे विरुद्ध दिशेचे सुगंध आहेत. फूल आणि धुपाचा दोन्ही विरुद्ध दिशेला एकत्र न होणारा सुगंध हा काही फॉर्म्युलेशन स्ट्रक्चर पूर्ण करून आणि त्याच्या हिशोबाने त्यांना पसंतीस पडलेला हा एक धूप आहे जो आजच्या पिढीलाही तेवढाच आवडतो तिथे. आज धुपामध्ये लोक इन्स्टंट सामराणी नावाने सगळे यूज वापरतात तिथे. कोळशे पेटवायला आळस करतात किंवा त्या गोष्टी लवकर मिळत नाहीत. पण असे काही आता ग्राहक वर्ग तयार झाला आहे की ह्या धूप तो पुन्हा कोळशावर पेटवायच्या तयारीतही पूर्ण आहे तिथे. त्याचा जो सुगंध आहे हा कोळशावर इतका अप्रतिम येतो. तर त्याच्यावरनं ह्या सुगंधावरनं बालगंधर्वांची ज्यावेळची जे नाटकाचे प्रयोग होत होते तिथे त्याची कल्पना केली तरी आजच्या फिल्म इंडस्ट्रीजना किंवा हे त्याच्यापेक्षा फार मोठा सुवर्णकाळ होता. जे ज्या आमच्या पिढीने हे फक्त ऐकून आहोत किंवा थोड्या थोडक्या किंवा आत्ता जो काही बालगंधर्वांवरती चित्रपट आला त्याच्यामुळे त्याच्यात आम्हालाही रस निर्माण झाला. त्याच्यावरनं जी कल्पना केली की थोडी जरी कल्पना केली तर तो किती मोठा सुवर्ण काळ होता हे वर्णन करणं आता अशक्य कोटीच्या गोष्ट आहे तिथे. तर त्याच्याबरोबर आपल्याकडे त्यावेळी ते अगरबत्तीमध्ये राजदरबारी अगरबत्ती होती, ही जी आज बडोद्याला पॅलेसमध्ये आज जात होती तिथे आणि आजही थोड्याफार प्रमाणात ते लोक मागवतात तिथे. त्यांचं आमचं जे मूळ गिरायक होतं त्यांचं हे चिमणाबाई गायकवाडांच्या थ्रू तिथं जास्ती जात होती तिथे. तर त्याच्यासाठी आत्ता जसं अगरबत्तीचं वेस्टर्न कागदमध्ये पॅकेजिंग करतो तर त्यांच्यासाठी खास ते चांदीच्या नळ्या बनवून घेऊन त्याच्यात पॅकेजिंग होत होतं. हे आजही तिथे म्हणजे त्याचं जे वर्णन आहे तिथे हे आजही आम्हाला अंगावर काटा आणणारं आणि हा जो बघितलेला सुवर्णकाळ आहे त्याच्यासाठी आम्हालाही फार अभिमान आहे त्या गोष्टीचा. त्यात राजदरबारीचा ह्याच्यात एक अंक होता, माऊलीचा अंक, माऊली म्हणून अंक होता जो कोल्हापूरवरनं प्रसिद्ध होत होता. त्याचा 1938चं ते एक एडिशन आहे त्याच्यात तिथे की त्यात माझी नर्मदा प्रदक्षिणा भाग 3 लिहिलेलं आहे त्याच्यात तिथे. तर त्याच्यामध्ये मामासाहेब देशपांडेंचा उल्लेख आहे तिथे की नर्मदा तीरी आश्रमात म्हणजे गरुडेश्वरला कोणी या किती या तिथे किती लोक या तिथे मालपुळे किती खा उदबत्ती किती पेटवा ह्याची काही गणना नाही. मग त्याच्यामध्ये खाली त्यांनी तिथं वर्णन केलं की 50 पुण्याहून दामोदरदास भगवानदासमधनं राजदरबारी अगरबत्तीचं 50 रुपयाचं VPP parcel येत होतं आणि ते वर्षभर पुरत होतं तिथे. आणि त्याच्यानंतर त्या राजदरबारीचे रेफरन्स असे आहेत की तिथे टेंबेस्वामी महाराजांनी माणगावला शेत साकारलं होतं. तर 4 मण उदबत्ती इकडनं त्याच तारखेला तिथनं इकडनं माणगावला VPनी गेली होती, म्हणजे पार्सल गेलं होतं ट्रान्सपोर्टनी तिथे त्यावेळच्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टमने. आणि त्याचं जे बिलाचे पैसे आलेत, VPचे पैसे पोस्टाद्वारे आलेत आणि जे काही पोथीमध्ये उल्लेख आहे त्या दोन्ही तारखा मॅच होतात.
आणि 4 मण उदबत्तींनी त्यांनी शेत साकारलं होतं. शेत साकाराचा प्रकार हा असा असतो की तिथे नवीन पीक घ्यायच्या आधी भात तण जाळण्यासाठी गवत किंवा त्या विंडी टाकून ते शेत पेटवत होते, त्यांनी ते सगळं तण जळून जात होतं. आता ते काय फर्टिलायझर वापरतात, त्या पद्धती वापरत नाहीत, पण ती जुनी पद्धत होती आणि त्याची जी राख व्हायची ती त्याला पोषक अशी तत्व मिळत होती तिच्यात तिथे. तर यांनी त्यावेळी ते उदबत्तीने शेत साकारलं होतं. हा एक अजब प्रकार होता तिथे, अजब म्हणता येईल किंवा अशक्य कोटीचा प्रकार होता की तो आपण विचार करणंही अवघड आहे त्या गोष्टीचा. नंतर टेंबेस्वामी महाराजांच्या फॉलो याच्यामुळे बडोदा संस्थांमधनं गायकवाड फॅमिलीमध्ये ही राजदरबारी उदबत्ती त्यांच्याकडे जायला लागली आणि ही उदबत्ती सगळ्या म्हणजे असा राजघराण्यात जात होती सगळी तिथे. म्हणून कदाचित त्यावेळी त्याला राजदरबारी नाव समूचं उपवतं म्हणून ते त्या ब्रँडला नाव दिलं गेलं असावं, असा एक माझा अंदाज आहे. तसंच अत्तर दरबार जे आत्ता प्रचलित आहे सगळं जुन्यातलं तिथे, हे एक मिक्स सगळ्यांचं बऱ्याचशा गोष्टींचं मिक्स कंपोजिशन आहे अत्तर तिथे. हे अत्तर दरबार नावाने प्रसिद्ध व्हायला कारण जेवढं जे काही माहिती आहे, उपलब्ध माहिती आहे त्यात तिथे, ह्याला सर्वेसर्व कारण आहे बडे गुलाम अली खान साहेब आहेत तिथे. हे त्यांना आवडलेलं त्यावेळीच एक फ्रेंच अत्तर होतं, त्यांनी ते संगीत याच्यासाठी किंवा एक केलं, याला खरोखर दरबार नाव देऊन त्याला अजरामर केलं तिथे. त्याच्यानंतरच्या पिढीत म्हणजे जी काय थोडीफार माहिती इथल्या पेढीमध्ये किंवा याच्यात संदर्भ आहेत तिथे, ह्याच्यानंतर कुमारजींचा त्याच्यात उल्लेख येतो तिथे, पण त्यांना असं सुगंधाचा उल्लेख त्यांच्याबरोबर फार कमी आहे तिथे, तो नसल्याच्या याच्याबरोबरच आहे तिथे. तर त्या अत्तराला त्यांनी जेवढं प्रसिद्ध केलं गुलाम अली खान साहेबांच्या नंतरच्या मधल्या पोकळीनंतर तिथे, की त्याच्यामध्ये हे सगळं मध्य प्रदेशपासनं वरती नॉर्थपर्यंत ते तिथपर्यंत दरबार अत्तर त्यावेळी फेमस होतं तिथनं, की खालच्या भागामध्ये त्याला प्रसिद्ध केलं, याला थोडं कारणीभूत त्यांचाही हातभार फार मोठा आहे त्याच्यात तिथे. पण याचे उपलब्ध सोर्स आणि काही लिखाणं आहेत ती फार कमी आहेत तिथे. की त्यावेळी कुमारजींना इथे लक्ष्मी रोडवर तिथे तर काही कपड्याच्या दुकानात त्यांचा रोजचा बसायची जागा ठिया होता तिथे. तर त्यांना मूड झाला तर कधी कधी ते इथे अत्तरसाठी खास म्हणून दरबार अत्तरसाठी पण बरेच वेळा येऊन गेलेले आहेत तिथे, की त्यांनाही ते तेवढंच प्रसिद्ध आणि त्यांचा आवडताही अत्तर होतं तिथे, की तो सुगंध त्यांना आवडत होता आणि ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो मंत्रमुग्ध करणारा सुगंध होता.
दरबार तसं बघायला गेलं तर फॅन्सी बॉकेट जे जुनं कंपाऊंड आहे हे फ्रेंच कंपाऊंड आहे तिथे. हे त्यावेळीच्या फ्रेग्रन्स हिस्ट्रीच्या हिशोबाने त्यावेळी ते टाल्कम पावडर किंवा क्रीम बेसला ते लोक जास्ती कॉस्मेटिकमध्ये जास्ती वापरत होते तिथे. मग या फ्रेंच कंपन्यांनी इथे त्याचा मार्केटिंगसाठी इथे त्याचा उपयोग करायचा प्रयत्न केला, पण त्याला इथे थोडं चंदनाचं तेल म्हणजे आपल्या इथल्या नैसर्गिक जे सुवास होते त्याच्यात तिथे ते फिक्सेटिव्ह म्हणून चंदनाचं तेल किंवा पानडीचं तेल याचं जे कॉम्बिनेशन करून या आपल्या इथं ते मार्केटमध्ये थोडं प्रसिद्ध पावत आलं. आणि समहाऊ त्यावेळीच्या तिकडल्या रेफरन्समुळे त्या गायकीच्या ह्याच्यामध्ये हा सुगंध हा त्यावेळीचा जसं बघायला गेला हिस्ट्री तर हा गायकीच्या ह्याच्यात जास्ती निगडीत होता आपल्या इथे, की गाण्याच्या मैफली व्हायच्या की राजघराण्यात होत होत्या, सार्वजनिक क्षेत्रामध्ये होत होत्या, खाजगी ह्याच्यात होत होत्या, तर ते राग वगैरे गायला जायचं, त्याबद्दल त्यांना सुगंधाचं त्यावेळी कनौजची अत्तर फार वापरली जात होती तिथे. तर त्यावेळी त्यांना तिथं पेश केलं होतं त्यांनी दरबारचं अत्तर हे फॅन्सी बोकेट, तर तो जो मंत्रमुग्ध करणारा सुगंध त्यावेळीचा असेल तिथे. तर त्या बडे गुलाम अली खान साहेबांना त्याच्यामध्ये त्यांनी ते रेफरन्स केलं की खरोखर याला दरबारचा म्हणजे एखाद्या राजदरबाराच्या माहोलचा फील येतो तिथे, की त्याला तो उडी कॅरेक्टरचा स्मेल आहे तिथं बोकेटमध्ये, चंदनाचा एक स्पिरिच्युअल फ्रेग्रन्स आहे, त्याच्याबरोबर त्यात पानडीचा गंध आहे, काही फुलांचा त्याच्यात एक्स्ट्रॅक्ट ब्लेंड्स आहेत तिथे. हा खरोखर एखाद्या राजमहलच्या सारखा एक फील तयार करतो तिथे. जे दरबार अत्तराला जे फॅन्सी बोकेटला आहे त्याला दरबार नाव पडण्यासाठी जेवढा मोठा योगदान आहे ते बडे गुलाम अली खान साहेबांचं आहे, की त्यात जे ज्ञात जेवढे काही रेफरन्स ऐकलेले आहेत किंवा थोडेफार वाचण्यात फार थोडे आलेले आहेत तिथे, की त्यांचा एक काही ठिकाणी कोणी त्यांचं रागाची मैफिल होती तिथे, तर त्यांनी जेवढा तो सुगंध पोशाखाला लावला होता तिथे, तर ते कोणी बडी अधिकारी व्यक्ती होती तिथे, तर त्यांना तो गुलाम अली खान साहेबांना त्यांनी एक कॉमेंट पास केली म्हणावं आपण असं म्हणू शकतो तिथे, की जितना सुगंध फैलेगा खुलेगा उतना राग फैलेगा. म्हणून त्याला ते नाव त्यांच्या तोंडातनं नकळत आलं की हे एक सुगंध आहे, दरबाराचा सुगंध आहे, म्हणून ती प्रसिद्ध त्यांचं आवडतं ते फॅन्सी बोकेट होतं, त्याला ते नाव आजच्या तारखेलाही त्याला ते नाव दरबार ह्याच नावाने प्रसिद्ध होतं. म्हणून त्याला ते दरबार म्हणण्याचं मूळ कारण तिथे की ते खरोखर एखाद्या राजेशाही राजदरबाराचं फील घेऊन येतं तिथे. आणि दरबार आजचाही आपल्या इकडे पूजेतही वापरला जातो, धार्मिक विधीतही वापरला जातो, पर्सनल सुगंधासाठी वापरला जातो. आणि जर खरोखर ते अत्तर लावून एखादं आजच्या ह्याच्या युगात जर जुनं एखादं गाणं रेकॉर्डिंग किंवा मोबाईलवरती ऐकलं तर तो फील अजूनही येऊ शकतो. हे माझंही स्वतःचंही तेवढंच फील आहे तिथे की हेडफोन लावून जर बसलो संध्याकाळी एका निवांत ठिकाणी आणि दरबाराचं अत्तर लावलं, तो राजदरबार तो दरबार काय हिशोब होता तिथं, राजाचा एखादा राजवाड्यातला दरबार काय असेल तर खरोखर फील येतं तिथे. पण त्याला गायकी पण तेवढीच गुलाम अली खान साहेबांचा आवाज हवा किंवा कुमार गंधर्वजींचं एखादं गाणं हवं त्याच्यात, तर तो फील तिथं येऊ शकतो. तर पिक्चरच्या गाण्यात येईल का नाही मी नाही सांगू शकत. तसंच काही जुन्या अजून एक काही आठवणी आहेत तिथे की ह्या गुरुसंबंधित वातावरणाशी त्या निगडीत आहेत तिथे. यात एक आठवण अशी आहे तिथे की अष्टगंधाबद्दल आहे, ती अहमदनगरचे श्री क्षीरसागर महाराजांबद्दलची आहे तिथे. तर त्यांच्यासाठी 78 साली एक अष्टगंध वडिलांनी केलं होतं तिथे. तिथे लक्ष्मी उपासनेला तिथे उपयुक्त होतं आणि त्यांनी सांगितलेल्या काही वस्तूंबद्दल म्हणजे काही मसाल्यांची रेसिपी त्यात तिथे. त्या अष्टगंधामध्ये चंदनही आहे त्याच्यात, त्याच्यात वाळाही आहे त्याच्यात तिथे, त्याच्यामध्ये तुमचं लवंग आहे त्याच्यात, वेलदोडाचं आहे तिथे आणि जावंत्री आहे, जायफळ आहे तिथे, काही तेलं पण आहेत आणि काही पावडरही आहेत तिथे. ही जी लक्ष्मी उपासनेला, खरोखरच्या लक्ष्मी उपासनेला आणि संन्यस्त मार्गामध्ये जी वापरली जातात तिथे, तर ते त्यांच्या सांगण्यावरनंही ते एक अष्टगंध केलं होतं. त्याचा कलर साधारण अष्टगंध म्हटलं की भगवा किंवा पिवळा रंग हा ज्ञात आहे सगळ्यांना, पण त्याचा जो नैसर्गिक रंग आहे, जो चंदनच्या पावडरचा रंग आहे, तोच कंटिन्यू त्याला आहे तिथे. हे पूर्वीच्या ह्याच्यामध्ये फॉर्म्युलेशनमध्ये असे अष्टगंध बरेच होती तिथे की जे जुने पंजोबांचे, खापर पंजोबांच्या आधीचे फॉर्म्युलेशन आहेत, तर त्याच्याशी ते फार मिळते जुळतं करतात. आणि आपल्या इथे धार्मिक विधीसाठी किंवा एखादा ऋषीमुनी वापरतात म्हणून आपण वापरायचं, ते त्याला काही शास्त्र होतं तिथे काही गोष्टीसाठी ते. आणि हे शास्त्र फार सुगंधशास्त्र आपल्या इथलं फार प्रगत होतं. ते काळानुसार आणि काही बाहेरच्या लोकांच्या आक्रमणांमुळे ते आपण विसरलो होतो तिथे. पण आताचे दिवस असे आले आहेत की ते पुन्हा लोकांपर्यंत पोचणं एक माध्यम म्हणून किंवा ते जागृती करणं, ह्याच्यात जेवढा जेवढा उपयोग होऊ शकेल तेवढा करायचा आपण पूर्ण प्रयत्न करतो तिथे. की सुगंध अष्टगंध वापरायचं, ते फक्त रंगीत अष्टगंध वापरायचं म्हणजे गुरुजींनी सांगितलं म्हणून वापरायचं नाही, त्यामागचे उद्देश कळायला हवेत तिथे. अष्टगंध बरोबर दोन ह्याच्यामध्ये भुवयांच्यामध्ये लावायचं कारण पण असं आहे की तिथे ह्या सिंगल पार्टला तिथे तुमचं मन लक्ष केंद्रित एकाग्र होतं तिथे आणि त्याच्यामुळे त्याला सुगंध गंध कसा असावा तर तो सौम्य असावा, त्याच्यामुळे डिस्टर्ब होऊ नये तिथे.
हा त्याच्यामागचा मूळ उद्देश होता. पण आता काही कास्टिक बाबतीत ते रंगही वापरतात. जसं काळानुसार त्यात बदलही झाले आहेत, आधुनिकताही आलेली आहे. पण आपल्याकडे जे जुनं होतं एक खरोखरी होतं आणि त्याचा अनुभवही आहेत तसेच तिथे.